काय हं? काय ग? हं? काय हं? उठू मी? उठू का बरं? झोपू दे थोडं अजून. हां, झोपू दे थोडं. नाही का ग? काय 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 झालं? हं? हं. हं. काय ब्राउनी, कशाला उठवते मला? झोपू दे की जरा. हां, झोपू दे की थोडं मला. तू पण झोप. हं? काय करायचे? हं? <laughs> काय झालं? काय उठू मी? तू लवकर उठली म्हणून मला पण उठवते का ब्राउनी? हां, लोकांनी केली बघा एंट्री हे साहेबांनी. ब्राउनी, हे बोली ब्राउनी, कशासाठी कशासाठी अशी करते तू मला? हं? कशासाठी? तर बाबड्या कसा बघतोय बघ तिकडून, कसे बसलेत पाटील तिकडं, है ना? हं. झोप झाली का तुझी? होय ग ब्राउनी? हे पुरी, काय देवा, अवघड परिस्थिती. होय ग ए पुरी, इकडे बघ, झोप झाली तुझी? हं? काय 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 ग बाळा, काय झालं? उठू का मी? उठू मी का? जा, मला नाही उठायचं, मला झोपायचं अजून, मला झोपायचं अजून. हं? झोपायचे मला. तू पण झोप. आ, तू पण झोप. <laughs> कशी उठवायला आली बघितलं का?
ए अरे ब्राउनी, ब्राउनी, लाडकी पोरगी का तू माझी? लाडकी पोरगी तुम्ही. कापूस असतो हे पण, हे माझा कापूस असतो, हे माझा कापूस असतो, हे कापूस असतो म्हणजे बावणी असते, कापूस असतो म्हणजे बावणी. ब्राउनी अयो काय ग, काय ग, काय झालं? मी झोपू का उठू? आपलं चल एक एक काम कर, इकडे आती गोदडीतलं आपलं गोदडीत गोदडीत इकडे ते चल इकडे गोदडीत गोदडीत आपलं इकडे गोदडीत अशी झोप, हा अशी झोप, झोप अशी, झोप अशी, झोप. म्हणजे हुशार पोरगी असते ना तू, हुशार असते ना पोरगी तू. ओके ओके, आणि एंट्री कुठून केली? लयच हटकून कॅमेरा जागतंय. इथे येतो. अरे शंभू, ए मार खाशीन तिचा. तुझं काय नाही रे, तुला फक्त आहे ना मसाज करून घ्यायची असते ब्राउनी, हां आहे ना, त्याच्यामुळे तुझं आहे ना एवढं चाललेलं असतं मला उठवायचं काम. मसाजचा टाईम मिसिंग झाला नाही पाहिजे फक्त, आहे ना, त्याच्यामुळेच असं करते ना मला. हुशारा पोरगी असती लई, काय खरं. हम्म काय ग ब्राउनी, ए पुरी, चला उठा, चला चला, लय लय लाड. उठा चला.